मित्रांनो, Tula shikvil Changlaच Dhada ही मालिका झी मराठीवरची सर्वात लोकप्रिय मालिका म्हणून ओळखली जाते. या मालिकेमधील कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमध्ये एका लोकप्रिय अभिनेत्याची एंट्री होणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Tula shikvil Changlaच Dhada या मालिकेमध्ये सध्या आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. यामध्ये मकर संक्रांती निमित्ताने अक्षरा ही पुन्हा अधिपतीच्या घरी जात असते, तर अधिपती हा सुद्धा अक्षराला घेण्यासाठी तिच्या घरी गेलेला असतो. पुढे अक्षराला भुवनेश्वरी ही दारामध्येच अडवते व अक्षराला खूप काही बोलू लागते व याचाच पलट उत्तर अक्षरा सुद्धा भुवनेश्वरीला देते. तेव्हा भुवनेश्वरी ही अक्षरावरती हात उचलते. आता या सर्व ट्विस्टमध्येच अक्षराच्या जुन्या मित्राची एंट्री मालिकेत होताना आपल्याला दिसणार आहे. अक्षराच्या जुन्या मित्राची एंट्री होताच अधिपती व अक्षरा यांच्यामध्ये सुद्धा मोठं ट्विस्ट येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अक्षराच्या जुन्या मित्राची एंट्री ही याच आठवड्यामध्ये होणार असल्याचं समजलेलं आहे. तिच्या या मित्राची भूमिका कोणता अभिनेता साकारणार आहे हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Tula shikvil Changlaच Dhada ही मालिका पाहायला आवडते का? तसेच मालिकेमध्ये चालू असलेल्या या कथानकाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.